बीडमधून परळी येथे पंचवीस फेब्रुवारीला राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषद पार पडली. या राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषदेत अभिनेत्री केतकी चितळे हिने भाषण केलं. यावेळी अभिनेत्री केतकी चितळेने मनोज जरांगे यांचं नाव न घेता टीका केली आहे. ती म्हणाली, आता एक जण आंदोलन करत आहे, त्याला स्वतःला काय हवंय ते त्यालाच माहित नाही, तो काय समाजाला नाव मिळवून देणार.
रिझर्वेशन मिळावं असं वाटतंय का? हा, आपल्याला स्कॉलरशिप्स हव्यात, त्यामुळे ते मोर्चे निघतायत की इकडे उपोषणाला बसले ब्राह्मण, तिकडे बसलेले आहेत. हे का मोर्चे सगळे फ्लॉप जातात याचा आपण कधी विचार केलाय? हो नाही, काहीतरी उत्तर द्या. संभाषण चालू आहे, वन साइडेड कसं चालेल? कधी विचार केलाय? हो का नाही? कधीच विचार नाही केलाय, करेक्ट? आता जे मोर्चाला बसले, ज्यांच्या डिमांड्स रोज काहीतरी नवीन विविध निघतात, I doubt त्यांना स्वतःला तरी माहितीये की नाही की त्यांना नेमकं काय हवंय ते. तर माझ्या शेजारी राहतात ओपन मराठा आहेत, त्यांना काही रिझर्वेशन वगैरे मिळणार नाहीये. तरी जेव्हा नवी मुंबईला ठिय्या टाकून मोर्चे चालू होते तेव्हा ते लोक तिकडे गेले. असंच गप्पा मारता मारता मी त्यांना विचारलं की का बाबांनो तुम्ही तिकडे कशाला गेलात? जर तुम्हाला एनिविचली रिझर्वेशन मिळणार नाहीये तर मग तुम्ही तिकडे त्या का गेलात? त्यांचे शब्द आहेत माझे नाहीत. ते म्हणाले येड्याची जत्रा बघायला गेलो होतो. ॲट the same time मी त्यांना म्हटलं ठीक आहे तुम्ही ते बघायला गेलात, पण टीव्ही मध्ये दिसताना की काय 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 बघितलं काय आपण? किती लोक आहेत, बापरे, लाखोच्या लाखो लोक आहेत तिकडे. हे आपण बघितलं सगळ्यांनी. ते बघताना किती लोक तिकडे टाइमपाससाठी गेली असतील, जसे माझ्या शेजारी गेले. विचार करा, <laughs> पंच्याण्णव टक्के, अगदी एक टक्का जरी गेला असेल तरी आपण कधी जाऊ असा मोर्चाला टाइमपास बघायला? मी स्वतः नाही जाणार, आपल्यापैकी कोणीच नाही जाणार. आपल्याकडे शक्ती प्रदर्शन नावाचा प्रकार आहे, आपल्याला गरज वाटते का नाही वाटत? कारण आपण बुद्धिजीवी आहोत असं म्हणून आपण मिरवतो मिरवतो. मी म्हणणार नाही आपण बुद्धिजीवी आहोत, का नाही म्हणणार मी हे? कारण आपल्या विरोधात अट्रॉसिटीज लागते, जसं म्हटलंय सगळ्यांनी अट्रॉसिटीज लागते, अँड मला माहिती आहे माझ्या अगेन्स्ट आहे. So anyway, the point being, बामन पीठ मागे आणि असं बरंच काही इत्यादी फलाना ढिमका रोज मला कमेंट सेक्शनमध्ये एंटरटेनमेंट, फ्री एंटरटेनमेंट ज्याला मी म्हणते ते दिसतंच. अट्रॉसिटीज ॲक्ट नाईन्टीन एटी नाईनच्या अंतर्गत S C S T act आहे. तुम्ही नुसतं त्यांना आरेला कार्य केलं तरी ते तुमच्यावरती केस टाकू शकतात. प्रत्येकाने आर टी आय टाका आणि गेल्या पाच वर्षात किती अट्रॉसिटीज केसेस आहेत, त्यातल्या जेन्युइन केसेस किती आहेत, ब्राह्मणांच्या अगेन्स्ट किती आहेत, प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहेत, ह्याचा सेन्सस काढा आर टी आय टाकून. गेल्या पाच वर्षाच्या म्हणते मी, दहा पण नाही, कारण हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का? कोणालाच कल्पना नाही आहे. <laughs> आकडेच सांगते आता. बरेच वकील आहेत, त्यातला एक वकील आहे ज्याचं मी नाव नाही घेऊ शकत ऑब्व्हियसली. गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्यांनी बासष्ट अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो. तेरा ते पंधरा ठिकाणी विटनेस एकच आहे त्याच्याबरोबर. त्यांनी रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका टी सीवरती टाकली आहे, मुंबई लोकल दादर स्टेशन. का? तिकीट नव्हतं, लोकलनी फिरत होता, टी सीने थांबवलं, टी सी म्हणाला तिकीट दाखव, नाही आहे तिकीट, फाईन भरा. सरळ आहे ना, तिकीट नाही आहे तू फाईन भर. यानं अट्रॉसिटी टाकली. माझी जात बघून ह्यानी मला अडवलं आणि फाईन मागितली आहे. त्या टी सीलाच जावं लागतंय कोर्टात. हा साईड बिझनेस चालू आहे, हे रॅकेट आहे. आणि हे एवढं मोठं जर रॅकेट आहे, हा एक झाला, हा एक वकील आहे, असे अनेक वकील आहेत ज्यांचा साईड बिझनेसच हा आहे. काही काही जणांचा तर हा मेन धंदाच हा आहे. अट्रॉसिटीज ॲक्ट, त्यांना ते हे दिलं असतं, कोटेशन दिलेलं आहे की जसं यांना मिळतं ना सेल्स आणि मार्केटिंगना की तुम्हाला एवढं बाबा at the end of the month or whatever हे टार्गेट अचीव करायचं आहे, तसे टार्गेट्स दिलेले आहेत. आणि ते टार्गेट त्यांना कंप्लीट करण्यासाठी ते धडाधड धडाधड केसेस टाकतायत अट्रॉसिटीजच्या. आणि म्हणून ती तलवार वितळवणं गरजेचं आहे, ना की आपल्याकडे तलवार येणं, कारण आपण बुद्धिजीवी आहोत. क्षत्रिय व्हायचं तेव्हा होऊ शकतो, पण मग क्षत्रिय होण्यासाठी बुद्धिबळ खेळून का नाही व्हायचं क्षत्रिय? त्याच्यासाठी आपल्याला ॲक्च्युअल तलवार कशाला हवी आहे? अबॉलिश the act. आणि ह्याच्यासाठी तुम्ही आर टी आय टाकणार का? अहो, तुम्ही माझ्या प्रेमात आहात हो, त्यामुळे तुम्ही U R not counted. <laughs> टाकणार का? टाकायला पाहिजे. मला फक्त फ्रंट रो मधून एक जणाचा आवाज आला. I know आपल्या सगळ्यांना भूक लागली आहे, मलाही लागली आहे हो. टाकणार आहात का आर टी आय? नाही ऐकू येते, फक्त समोरचे बोलतायत. मागच्यांना माझा आवाज तरी ऐकू येतोय का? Thank you.